खेड, दापोली, मंडणगड प्रक्षेत्राचे विधानसभा क्षेत्राचे सन्माननीय आमदार योगेशदादा रामदासभाई कदम यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. विद्यालयाच्या विद्यार्थिनींच्या वतीनं औक्षण केलं जात आहे आणि आता त्यांचं मार्गक्रमण हे विद्यालयाच्या प्राचार्य कक्षाकडे होत आहे. सोबत विद्यालयाच्या प्राचार्य माननीय सौ सावंत मॅडम, त्याचप्रमाणे सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या श्रीमान माथुरभाई बुटाला हायस्कूल व ज्युनियर कॉलेज गावतळे या विद्यालयाच्या वतीनं माननीय महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री नामदार योगेशदादा रामदासभाई कदम यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. विद्यार्थ्यांनी धावपळ करायची नाही आहे, व्यवस्थित ओळीत येऊन आपापल्या बेंचवर बसायचं आहे. छोटी मुलं पुढे बसतील.
Hello hello hello. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. ज्ञान विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार शिक्षण महर्षी परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंके, संस्था माता सुशीलादेवी साळुंके या पंचकृषीचे भाग्यविधाते आदरणीय मथुरभाई बुटाला यांना विनम्र अभिवादन करतो. आज आपल्या विद्यालयाचं भाग्य उद्घाटन आणि सायकल वाटप सोहळ्यासाठी माननीय उपस्थित आहेत. मी आदरणीय दादांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करावं. तमसोमा ज्योतिर्गमय. योगेश दादा कदम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होते. उपस्थित मान्यवरांना विनंती आहे का आपल्याही शुभ हस्ते आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करावं. या ठिकाणी सन्माननीय प्रकाशभाई कालेकर हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याही हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. यानंतर आमच्या संस्थेचे संकल्पक, संस्थापक, प्रवर्तक परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे, युवकांचे प्रवर्तक स्वामी विवेकानंद आणि संस्थामाता सुशीला देवी साळुंखे यांच्या प्रतिमेचं पूजन आदरणीय उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यांच्यासोबत सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. दापोली तालुक्याच्या सन्माननीय तहसीलदार मॅडम अर्चनाजी गोंबे मॅडम याही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी यावं, आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करावं. आणि
या ठिकाणी दादांच्या हस्ते छत्रपती प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतौ सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. या ठिकाणी मान्यवरांना विनंती करतो, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं.
सर, मॅच चालू नाही केलेला. हे माईक चालू करा.
दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्व घडले, पूर्व नियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधू, शिल्पकार हो सारे कल्प, शिल्पकार हो सारे कल्प, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा.
तो सत्कार सोहळा आपला स्वीकारावा याच्यासाठी माननीय राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, नामदार श्री योगेश दादा रामदासभाई कदम यांना मी विनंती करतो की आमच्या सत्कार सोहळ्याला आपण त्याचा स्वीकार करावा. प्रथमतः श्रीमान मथुरभाई बुटाला हायस्कूल व ज्युनियर कॉलेज गावतळे या विद्यालयाच्या वतीनं माननीय योगेश दादा यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. मी विद्यालयाच्या प्राचार्या सौ सावंत मॅडम, विद्यालयाच्या पंचक्रोशी स्कूल कमिटीचे सन्मान्य अध्यक्ष NYG Pawar, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दीपकजी देवरुखकर, आमचे ज्येष्ठ शिक्षक श्रीयुत कुचनुरे सर यांना विनंती करतो की आपण या सत्कार सोहळ्यासाठी समोर यायचं आहे. आपल्याला आपल्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींसाठी 50 सायकली भेट मिळालेल्या आहेत आणि या सायकली विलंब न लावता दादाने आपल्या विद्यालयाला प्रदान केलेल्या आहेत. त्या सायकल बँकेचं उद्घाटन व सायकल वाटप सोहळा याच्यासाठी दादांचं या ठिकाणी खास आगमन झालेलं आहे. विद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी स्वागत होतंय आणि स्वागतासाठी आमच्या विद्यालयाकडून त्यांना एक सुंदर असं गुलाबाचं रोप भेट.
सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी दादांचा यथोचित सन्मान केला जातोय. त्यांनी तो स्वीकारायचा आहे. त्याबद्दल गावतळे ग्रामस्थ मंडळ इथे या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल
जी मंडळी उभी आहेत त्यांना विनंती आहे, आपण खुर्चीवर स्थानापन्न व्हायचं आहे. खरंच आपलं भाग्य आहे की 49 वर्षानंतर आपल्या दापोली तालुक्याला मंत्रिपदाचा दर्जा प्राप्त झालेला आहे आणि त्या राज्यमंत्र्यांचा सत्कार सोहळा घेण्याचं भाग्य आमच्या विद्यालयाला, त्याचप्रमाणे संपूर्ण पंचक्रोशीला या ठिकाणी प्राप्त होत आहे. मी विनंती करतो आदरणीय श्री जंगम साहेब यांना, आमच्या केंद्राचे केंद्रीय प्रमुख संजयजी जंगम साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत. मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं.
ज्यांना या ठिकाणी दादांचा यथोचित सन्मान करायचा आहे त्यांनी कृपया या ठिकाणी व्यासपीठाच्या डाव्या बाजूला जितेंद्र शाह उपस्थित आहेत, त्यांच्याकडे संपर्क साधायचा.
आमच्या सागर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनीही व्यासपीठावर यायचं आहे.
यानंतर मी विनंती करतो माननीय सरपंच आणि उपसरपंच ग्रामपंचायत गावतळे यांना त्यांच्या वतीनं दादांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. माननीय राज्यमंत्री, की आपलं भाग्य म्हटलं पाहिजे की आपल्याला 49 वर्षानंतर दापोली तालुक्यासाठी मिळालेलं आहे. तत्पूर्वी खेड विभागासाठी त्यांचेच पिताश्री आदरणीय रामदासभाई कदम यांच्याकडे राज्यमंत्रीपद निश्चितच होतं, परंतु आमच्या दापोलीकरांचं हे भाग्य म्हटलं पाहिजे की 49 वर्षानंतर प्राप्त झालेलं आहे आणि कॅबिनेट मंत्रीपद सुद्धा रामदासभाईंकडे होतं आणि आताही मिळालेली खाती ही अतिशय महत्वाची, म्हणजे शहरी विभागाचं गृह खातं, महसूल, ग्रामविकास, पंचायत राज, अन्न व नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन अशी महत्वाची जबाबदारी या ठिकाणी शासनाने सन्माननीय योगेश दादांवर सोपवलेली आहे. यानंतर थोडक्यात आपण सत्कार सोहळ्याला आवर घालतोय. मी
परमपूज्य शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंकेजींना आणि संस्था माता सुशीलादेवी साळुंकेजींना आणि या गावतळे पंचक्रोशीचे भाग्यविधाते श्रीमान मथुरभाई बुटाला यांना सुद्धा मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करते. त्याचबरोबर आजच्या सोहळ्याचं आकर्षण, आपल्या सगळ्यांच्या गळ्याचे ताईत आणि लाडके लोकप्रिय असे उमदे व्यक्तिमत्व असणारे आमचे दादा राज्यमंत्री झाले याचा पुरेपूर आनंद आणि प्रचंड समाधान आपल्या सगळ्यांच्या मनोमनी वाहत असताना, ओसंडत असताना काल अचानक निरोप आला, मी येतोय, मी येतोय म्हटल्यानंतर या परिसरामध्ये इतकं सोहळ्याचा आनंद, दिवाळी असल्यासारखा थाटमाट करावा असं वाटू लागलं. त्या आमच्या आदरणीय दादांना या ठिकाणी मी अतिशय मनापासून, अंतःकरणापासून विनम्र अभिवादन करते. त्याचबरोबर दादांच्या अनुरोधाने या आपल्या मथुरभाई बुटाला हायस्कूलच्या या भूमीला ज्यांनी पदस्पर्श लाभले असे सगळे मान्यवर या डायसवर आहेत, त्यांनाही एक प्राचार्य या नात्याने मी विनम्र अभिवादन करते. आता हे प्रास्ताविक आहे. प्रास्ताविक एवढ्यासाठीच असतं की आजचा कार्यक्रम जुळून कसा आला. तर माझ्या प्रिय ग्रामस्थ बंधू भगिनीनो, खरंच हे भाग्य फार मोठं आहे. आमच्या कालेकर सरांनी सांगितलं 49 वर्षाची वाट बघावी लागली आणि आपण सगळे भाग्यविधाते, याची देई याची डोळा, आपले राज्यमंत्री, आपल्या कुटुंबातले राज्यमंत्री आमचे दादा या ठिकाणी राज्यमंत्री म्हणून बसले आहेत, याचा फार मोठा सोहळा बघण्याचं भाग्य ज्यांना ज्यांना लाभलं ते आपण सगळे भाग्यवंत आहोत. दादा, तुमचा स्फुल्लिंग या विद्यार्थ्यांना फार मोठा आहे. आता 49 वर्ष वाट नाही पाहावी लागणार, कारण प्रत्यक्ष राज्यमंत्री या मातीतला हिरा या ठिकाणी राज्यमंत्री होऊन बसलाय. हे सगळे विद्यार्थी आहेत, यातले नक्कीच एकतरी विद्यार्थी म्हणणार, दादा मी राज्यमंत्री आहे तुमच्यानंतर. लोकांना मी 49 वर्ष वाट पाहावी लागणार आहे, तुम्ही नुसते आलात, तुमच्या पदस्पर्शाने भूमी पावन झाली. विद्यार्थी मित्रांनो, दादांकडनं काय घ्याल तर दादांचा सोजळ.
बाकीच्यांनी थांबायचंय प्लीज, बाकीच्यांनी थांबायचंय. दादा जाताना हे करणार आहे.
आज स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या शिक्षण संस्थाचं संचालित प्रकाशजी कालेकर, निलेशजी शेठ, ह्या परिसरातील सर्व ग्रामस्थ, ह्या शिक्षण संस्थेचे सर्व शिक्षक वर्ग, सर्व पालक, सर्व विद्यार्थीगण, उपस्थित सर्व बंधू भगिनी मातांनो, एकंदरीत निवडणुकीच्या दरम्यान ह्या शाळेतील शिक्षकांच्या माध्यमातून, गावतळे ग्रामस्थांच्या माध्यमातून सर्व मुलींसाठी विशेषतः सायकलची व्यवस्था व्हावी अशी मागणी झाली होती. आणि शिवतेज आरोग्य सेवा संस्था या संस्थेची स्थापना सन्माननीय रामदासभाईंनी जवळपास 30 ते 35 वर्षापूर्वी केली आणि या संस्थेमार्फत, आमच्या संस्थेमार्फत आज ह्या विद्यार्थ्यांना सायकल वाटपाचा कार्यक्रम इथे पार पडतोय. मी नक्कीच सगळ्या विद्यार्थ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देईन की आज आपण या हायस्कूलमध्ये शिक्षण घेत असताना नक्कीच आपल्याकडनं आम्हा सर्वांनाच अपेक्षा आहेत. अपेक्षा त्या अशा आहेत की आज मी आमदार म्हणून आजपर्यंत आपण सर्वांनी माझा सत्कार सन्मान केला होता. आज पहिल्यांदा दापोली मतदारसंघामध्ये म्हणजे जवळपास 49 वर्षानंतर राज्यमंत्रीपद आलेलं आहे. राज्यमंत्रीपद म्हणून आज हा कार्यक्रम पार पडत असताना मला आता आपल्याकडनं एकच अपेक्षा आहे. आज आम्ही मंत्रालयामधले सगळे अधिकारी पाहतो, आम्ही जिल्हा स्तरावरचे सगळे अधिकारी पाहतो, IAS IPS अधिकारी आम्ही पाहतो आणि ह्यांच्यामध्ये कोकणामधल्या IAS आणि IPSच्या अधिकाऱ्यांची संख्या आम्हाला फार कमी दिसते, हे नगण्यच आहे. आता ही सायकल दिल्याच्या नंतर मला आपण सगळ्या मुलींना फक्त सायकल दिल्यात ना, मुलांवरती जरा अन्याय झालेला दिसतोय.
परंतु आज मुलींकडनं मला एक शब्द हवा आहे. द्याल ना शब्द मागितला की मला आवाज नाही आला. अगोदरच हो बोलला तुम्ही. आता मी काय मागणार ह्याच्या अगोदरच का आता ही जबाबदारी शिक्षकांची देखील तितकीच आहे, पालकांची देखील तितकीच आहे. मला आज आपण एकूण किती सायकल वाटप करतोय? 50. 50 ह्या विद्यार्थिनीपैकी एक तरी विद्यार्थी IAS किंवा IPS officer झाली पाहिजे, असा तर चंगा आपण सर्वांनी बांधला पाहिजे. होणार की नाही? IAS IPS म्हणजे कलेक्टर, त्यानंतर SP असं व्हावंसं वाटतं की नाही? मॅडम मगाशी म्हणत असताना म्हटल्या की या विद्यार्थ्यांपैकी कोणतरी नक्कीच भविष्यामध्ये राज्यमंत्री देखील होईल, बरोबर आहे? आता मी ते बोलणार नाही कारण माझं कॉम्पिटिशन मी कशाला तयार करू, पण असू द्या, 50 वर्षानंतर असेल तर काय हरकत नाही. नाही, मस्करीचा भाग झाला, परंतु आपण सर्वांनी नक्कीच ह्या बाबतीमध्ये विचार केला पाहिजे. आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी देखील हा विचार केला पाहिजे. आज पुण्यामध्ये अनेक संस्था आहेत, मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या अन्य भागामध्ये अनेक अशा संस्था आहेत ज्या संस्थांमधनं अनेक IAS आणि IPS officers तयार होत आहेत. परंतु आपल्या कोकणामध्ये शिक्षणाच्या बाबतीमध्ये अव्वल असताना देखील शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये एक नंबर नेहमी काढतो आणि मुलींमध्ये देखील महाराष्ट्रामध्ये कोकण विभागच नेहमी पुढे असतो. आमच्या सर्व मुली, आमची सर्व मुलंही हुशार आहेत, परंतु नक्कीच त्यांच्यामध्ये इच्छाशक्ती व्यक्त करणं हे गरजेचं आहे की होय, कलेक्टर म्हटल्यानंतर जे अधिकार आमदारांना पण नसतात ते अधिकार त्या जिल्हाधिकाऱ्यांना, कलेक्टरना असतात. आमदारपेक्षाही जास्त महत्त्व त्या जिल्हाधिकाऱ्यांना असतं, त्या कलेक्टरला असतं. संपूर्ण जिल्हा तुमच्या अंडर असतो. अगदी ह्या सगळ्या शाळा म्हणा किंवा एखादं तुमचं रस्त्याचं काम म्हणा किंवा कुठलंही सरकारी कुठलंही काम तुम्ही म्हणा, सगळा जो कारभार असतो तो जिल्हाधिकाऱ्यांच्या हाताखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालत असतो. आणि ह्या जिल्हाधिकाऱ्यांचे अधिकार इतके आहेत की कुठल्याही व्यक्तीच्या बाबतीत कुठलाही निर्णय घेण्याचे देखील त्यांना अधिकार आहेत. म्हणजे आपल्या भारतीय घटनेमध्ये हे सगळे जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले हे सगळे अधिकार आहेत. आणि म्हणून मला वाटतं आपण विद्यार्थ्यांनी याचा विचार नक्की करा. फक्त मुली नाही तर मुलांमधनं देखील नक्कीच आपण विद्यार्थ्यांनी विचार केला पाहिजे. ह्याच्या UPSCच्या, MPSCच्या ज्या काही स्पर्धा परीक्षा असतात ह्यासाठी तुम्हाला अनेक वर्ष तयारी करावी लागते. मी आवर्जून आपल्याला, मी शाळेच्या सगळ्या शिक्षकांना, पालकांना एक विनंती करेन की कदाचित आता यूट्यूबवरती याकडे मला माहिती नाही, पण नेटफ्लिक्सवरती 12th fail म्हणून एक पिक्चर आहे. तो पिक्चर तुम्ही विद्यार्थ्यांना दाखवा. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये आपले एक IAS अधिकारी आहेत, त्यांच्या आयुष्यावरती असलेला तो पिक्चर आहे. आताच 1-1.5 वर्षापूर्वी तो रिलीज झाला होता. आणि त्यांचा संघर्ष त्यांचा संघर्ष, त्यांना IAS म्हणून त्यांना जी UPSC तयार करत असताना त्यांना जे 5-6 वर्ष त्यांना संघर्ष करावा लागला, त्या संघर्षाची ती कहाणी आहे. म्हणजे अतिशय गरीब कुटुंबामधून येऊन त्या अधिकाऱ्यांनी UPSCची परीक्षा देण्याकरता क्लासेस लावले. त्या क्लासेसचे फी भरण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. त्यांनी लायब्ररीमध्ये त्यांनी लादी पुसायचं काम केलं. त्यांनी लायब्ररीमध्ये ओव्हरटाईम करून त्यांनी पुस्तकं साफ करायचं त्यांनी काम केलं. त्या माणसाने अशी त्यांच्यावरती वेळ आली की जेव्हा UPSCचे ते 2 वेळा परीक्षा ते फेल झाले, त्यांना क्लिअर करता आले नाही. त्यांनी मला पुन्हा UPSC द्यायची नाही, परंतु मी घरी परत कसा जाऊ, मी घरात त्यांना सांगून की मी IAS officer बनून येतो. एक वर्ष ती त्या व्यक्तीने स्वतःची चक्की चालवली आणि त्यांनी स्वतःची चक्की म्हणून त्यांनी काम केलं. परंतु पुन्हा त्यांना असे एक त्यांना एक मित्र सापडले, एक मैत्रीण त्यांना सापडली, त्यांनी त्यांना आधार दिला आणि ते व्यक्ती 4 वर्षांमध्ये ती व्यक्ती आज IAS अधिकारी झाली आणि आज भारतामधला सर्वोत्कृष्ट IAS अधिकारी म्हणून ते आज कार्यरत आहेत. अशा व्यक्तीच्या बाबतीमध्ये ती 12th fail नावाची ते पिक्चर तुम्ही आवर्जून सगळ्या
शाळेत आणून जमा करेल. 10वी झाल्यानंतर ती तिच्या मार्गाला जाणार आहे, पण त्याच्यानंतर 5वी 6वीला येणाऱ्या मुलींना ती सायकल उपयोगी पडेल, अशी सतत सायकल, त्या सायकलची सायकल चालू राहील अशा पद्धतीने योजना सायकल बँकेच्या रूपाने आपण या ठिकाणी काढलेली आहे. ज्या विद्यार्थिनीला सायकल प्रदान केली जाणार आहे त्यांनी प्रत्येकीनं सायकल जवळ जाऊन उभं राहायचं आहे. दादांकडे वेळ खूप कमी आहे. अनेक मान्यवरांना या ठिकाणी आपलं मनोगतही व्यक्त करायचं होतं, परंतु आता दादा राज्यमंत्री या दौऱ्यावर आहेत, त्यामुळं त्यांच्याकडे वेळ खूप कमी असल्यानं आपण हा सोहळा जो आहे तो या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात आपण घेणार आहोत. ज्या मंडळींना काही निवेदन दादांपर्यंत पोहोचवायचे आहेत, या उद्घाटनानंतर आपण सायकल सोहळा आणि सायकल बँकेचं उद्घाटन होतंय, त्या उद्घाटनानंतर आपण दादांना त्या ठिकाणी हे निवेदन जे आहेत ती द्यायची आहेत. सगळ्या मुलांनी आपापल्या जागेवर उभं फक्त राहायचं आहे, गोंधळ करायचा नाही. आपली तोंड त्या बाजूला असतील जिकडं आपला हा सायकल बँकेचा उद्घाटन सोहळा आणि सायकल वाटप सोहळा प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी दादांच्या हस्ते होतोय. आमच्या खऱ्या अर्थानं आला आणि क्षणाचाही विलंब न लावता आपल्या निवडणुकीपूर्वीच दादांनी या सायकली आम्हाला या ठिकाणी भेट दिलेल्या होत्या आणि आज त्याचा वाटप सोहळा माननीय राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य सन्मान्य नामदार श्री योगेश दादा रामदासभाई कदम यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय आणि या सोहळ्याचे आपण या ठिकाणी सर्वजण साक्षीदार आहोत. माननीय दादांच्या हस्ते दादांना विद्यार्थ्यांच्या हस्ते या ठिकाणी ऋण निर्देश म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात पुष्प देऊन या ठिकाणी त्यांचा ऋणनिर्देश केला जातोय. आमचे विद्यार्थी दादांना पुष्प देत आहेत आणि या ठिकाणी ऋणनिर्देश व्यक्त करत आहेत. अशीच सदैव कृपादृष्टी आमच्या विद्यालयावर दादांची राहो. ज्या ज्या वेळेला आम्ही हाक मारू, आपण आमच्या विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी आपण कायमस्वरूपी तत्पर राहाल अशी आपणाला विनंती करतो. खऱ्या अर्थानं आपण युवकांचे आधारस्तंभच आहात हे सगळे युवकांनी मान्य केलेलं आहे. अतिशय सोजवळ सौम्य असं बोलणं असेल, असं वागणं असेल, स्वच्छ चारित्र्य असेल, या सगळ्याच्या माध्यमातून आपण जनतेपर्यंत पोहोचलेले आहात आणि याच माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण हे कार्य करत आहात. आमच्या विद्यालयात एक शालेय पोषण आहार योजनेचा भाग म्हणून परसबाग अतिशय सुंदर अशी करण्यात आलेली आहे. या परसबागेचं परीक्षण निरीक्षण या ठिकाणी सन्माननीय दादांच्या हस्ते संपन्न होत आहे. सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, तेही त्या ठिकाणी या परसबागेचं निरीक्षण करत आहेत. धन्यवाद दादा. यानंतर सायकल बँकेचं उद्घाटन आणि सायकल वाटप सोहळा. सर्व ठिकाणी सायकल प्राप्त करत आहेत आणि आदरणीय दादांच्या हस्ते या विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात सायकल वाटप सोहळा संपन्न होतोय. विद्यार्थ्यांचं भाग्य आहे की त्यांना राज्यमंत्र्यांसोबत हा सोहळा पार पाडता येतोय. त्यांच्या शेजारी उभं राहून त्यांच्या शाबासकीची थाप, त्यांच्या आशीर्वादाची थाप त्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर पडते आणि स्फुल्लिंग जागृत झालं आणि आमच्या विद्यालयाचं भाग्य उदयाला आलं की अशा प्रकारचा सोहळा आम्हाला विद्यालयामध्ये पाहता येतोय आणि त्याचे आमचे सर्व विद्यार्थी, सर्व गुरुदेव पंचक्रोशीतील तयार होत आहे. पुढील त्यांच्या कार्यासाठी आणि राज्यमंत्रीपद आता त्यांच्याकडे आलेल्या या वेगवेगळ्या विभागाचा कार्यभार त्यांनी उत्तम रीतीने सांभाळावा याच्यासाठी आमच्या विद्यालयाकडून आणि स्वामी विवेकानंद आपापल्या बेंचवर बसायचं आहे. सगळ्यांनी या आणि आपापल्या जागेवर बसा.